नमस्कार, A B food corner चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी आली आहे आणि सगळ्यांना आवडतो असा हा छान गोडाचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. मी काय घेतलेलं आहे, सात ते आठ वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने मी मैदा घेतला त्याच वाटीने एक वाटी तूप, त्याच वाटीने एक वाटी साखर, थोडीशी वेलची पूड, त्याच वाटीने एक वाटी पाणी घेणार आहे आणि चवीनुसार म्हणजे थोडंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून त्याला गोडवा छान वाढतो. आता मी काय केलेलं आहे, एका पातेल्यामध्ये सा एक वाटी जी साखर घेतली ती घेतलेली आहे. त्याच वाटीने मोजून मी एक वाटी पाणी त्यामध्ये घालणार आहे. ते पाणी आणि साखर आपल्याला काय करायचं, गरम करायला ठेवायचं आहे. उकळी वगैरे आणायची नाही, फक्त गरम करायचं आहे आणि साखर विरघळून घ्यायची आहे त्या पाण्यामध्ये. फक्त थोडंसं गरम करायचं आहे, जे साधारणतः दोन मिनिटात ते विरघळून जाते गरम पाण्यामध्ये. आता तेच गरम पाणी मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये त्याच मापाच्या वाटीने एक वाटी पातळ केलेलं तूप घ्यायचं आहे. घट्ट असं तूप घ्यायचं नाहीये, पातळ करून तूप घ्यायचं आहे. मी तूप टाकून घेतलेलं आहे, छान मिक्स केलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून पदार्थाला काही छान असा गोडवा आणि चव लागते. आता थोडीशी वेलची पूड मी त्याच पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता सात ते आठ वाटी मी मैदा घेतलेला आहे. जे साखर, तूप आणि पाणी ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने मी सात वाट्या आठ वाट्या मोजून मी मैदा घेतलेला आहे आणि थोडा थोडा टाकून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. घट्टसर असं पीठ मळायचं आहे, थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे, एकदम टाकू नका, मळायला त्रास होतो. थोडं थोडं टाकून घ्या, छान असं बांधला जातो आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जास्त मळत बसायचं नाहीये, मऊ करायचं नाहीये आपल्याला, फक्त ते असं मळून घ्यायचं आहे. त्याला अशा रेषा वगैरे आपल्याला हव्या आहेत, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्याला लेअर पडतात. तुम्ही पाहू शकता छान असं मी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ते मुरायला ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर मोठ्या आकाराचा मी एक गोळा घेतलेला आहे. त्याचे कडे फक्त मी आतमध्ये दुमडून घेत आहे, कारण लाटताना ते फाटू नये म्हणून. आता मोठ्या आकाराचा गोळा घेतला आहे, तो जाडसर लाटून घ्यायचा आहे आपल्याला, जाडच ठेवायचा आहे, पातळ लाटू नका, त्याच्यामुळे आपल्या काय होणार आहे, लेअर छान पडल्या जातात जाडसर लाटल्यामुळे. आता मी त्या जे कडे फाटलेले दिसत आहेत ते कट करून घेत आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्यांना छान एकसारखा आकार देता येईल म्हणून मी ते कडे पण कट करून घेतलेले आहेत. आता छान असे कट मारत सेम सेम आकाराचे कट मारत जायचं आहे. चौकोनी आकाराचे मी कट करून घेत आहे, तुम्हाला आवडेल त्या आकाराचे तुम्ही कट करून घेऊ शकता. चौकोनी किंवा डायमंड शेप असेल त्या आकाराचे तुम्ही कट करून घेऊ शकता.
कट केल्यानंतर ते सगळे शंकरपाळ्या आपल्याला सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या तळायच्या आहेत. त्यासाठी मी काय केलेलं आहे, मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे टाकून आणि आता त्यामध्ये एक छोटासा गोळा टाकलेला आहे, जेणेकरून आपलं तेल असं छान गरम झाले की नाही ते चेक करण्यासाठी. आता तेल गरम झालेलं आहे, आपल्याला हवं तसं. मध्यम आचेवरती शंकरपाळ्याचा एक घाणा मी टाकलेला आहे आणि तो मी आता तळून घेत आहे. मध्यम आचेवरती आधी तळायचा आहे आपल्याला आणि त्याचा कलर थोडासा असा बदलत आला. आता तुम्ही पाहू शकता जसं जसं तळत जातं ना तस तसं त्याचा कलर थोडा थोडासा असा चेंज व्हायला लागतो. आपला जर कलर चेंज व्हायला लागला आहे तर काय करायचं आहे, तेव्हा एकदम मंद आचेवर करायची आहे. आता माझा ह्याचा कलर चेंज होताना तुम्ही पाहू शकता झालेला आहे. आता मी मंद आच केलेली आहे आणि पुन्हा थोड्या वेळ दोन मिनिटं साधारणतः ते तळून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला अशा गोल्डन ब्राऊन अशा करायच्या नाहीये, थोडासा गोल्डन शेड ब्राउनिश शेड असा यायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. छान अशा तळलेल्या आहे, त्याला लेअर पण सुटलेले आहे, तुम्ही पाहू शकता. मी सगळ्या तळून घेतलेल्या आहे. साधारणतः माझी मोठी एक कटोरी अर्ध्याच्या वर भरलेली आहे आणि अशा खुसखुशीत अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. शंकरपाळ्या जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. थंड झाल्यानंतर त्या भरपूर दिवस छान टिकतात. तुम्हा सर्वांना रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.